नमस्कार, मुंबई तकच्या विशेष कार्यक्रम विधानसभा आखाडामध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी छत्रपती संभाजीनगरातील पश्चिम मतदारसंघामध्ये आहे आणि आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेण घेऊया की त्याला काय वाटते आणि जेव्हा हे वोटिंग करणार तर काय काय मुद्दे राहील. मला सांगा, जेव्हा तुम्ही वोटिंग करणार तर काय काय मुद्दे राहील तुम्ही?
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो काही मुद्दा जरांगे पाटलांनी मराठा मोर्चासाठी अ, सोबत म- सर्व मराठा बांधवांची समस्या घेऊन चाललेला आहे, तो सर्वप्रथम अ, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, आता जी अ, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, तर ती सर्वसामान्यपर्यंत पोहोचू शकत नाही. ही फक्त घोषणा आहे, ती अजून सर्वसामान्यपर्यंत पोहोचू शकत नाही आहे. आणि दुसरी आम आमच्या पश्चिम मतदारसंघासाठी सर्वप्रथम अ, आता राजू शिंदे हे यांनी अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात प्रवेश केला. आम्हाला आमची समस्या एवढी आहे की आ- आम्हाला पश्चिम मतदारसंघाचा आमदार गेल्या पंधरा वर्षापासून इथं आहे, पण त्यांचे दर्शन होत नाही. आणि राजू शिंदे हे सर्व जनतेमध्ये जाऊन त्यांची समस्या जाणून घेतात आणि काम करतात. सध्या तरी पश्चिम मतदारसंघात राजू शिंदे हे आमच्या पसंतीचे उमेदवार आहेत, तेही रेसमध्ये आहे. बा अं, बाळासाहेब गायकवाड हेही इच्छुक उमेदवार आहेत. आणि इतर पक्षांमध्ये अरुण बोर्डे अरुण बोर्डे असेल, तेही इच्छुक आहे.
आणि सध्याचे जे आमदार आहे संजय शिरसाट, त्यांनी काही काम केलं नाही का इथे?
नाही, हे बघा, रोड, ड्रेनेज, लाईट हे काम तर सर्व नगरसेवक सुद्धा करतात आणि नगरसेवक सुद्धा करत नसल तर आमदारांचा प्रश्न असतो, ते आमदार करतात. लोकांची समस्या ही आहे की आमदार भेटत नाही त्यांना, आमदार ऑफिसला जातात, आमदार नसतात. आज लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, लोकसभेत महायुतीचा उमेदवार निवडून आणला. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना शाबासकी सुद्धा दिली नाही की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळं आम्ही निवडून आलो म्हणून. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना श्रेय न देता स्वतःच आम्ही मोठा भाऊ म्हणून क- इथं काम करतो, दुसरे कोणी आहेच नाही असं त्यांनी प- मनात ठेवलेलं आहे.
मला सांगा, जे निकाल लागलेला आहे सो- लोकसभा नंतर, तर त्या याचा काही परिणाम होणार का विधानसभामध्ये?
नक्कीच विधानसभामध्ये याचे परिणाम होणारच आहे, कारण की आता लक्षात आलंय लोकांना की जो माणूस काम करतो त्यालाच निवडून द्यायचं आहे.
आणि असे बरेचसे चेहरे आता पश्चिम मतदारसंघामध्ये आलेले आहेत. जसं की आम्ही ऐकलेलं आहे की राजू शिंदे, राजू शिंदे यांचं नगरसेवकपासून ते आमदारकीपर्यंत आता हे म्हणजे काम एकदम नक्कीच करणार आहेत ते आणि सगळ्या जनतेला घेऊन बरोबर असतात.
जे सध्याचे जे आमदार आहेत त्यांनी काम केलेलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
सध्याचे जे आमदार आहेत त्यांनी रोड, ड्रेनेज, लाईट हे केलंय, पण हे आपले मुद्दे तर म्हणजे नगरसेवकपर्यंत पूर्ण होतात. पण आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये बरेचसे पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा हा एकदम प्रज्वल प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः लोकांना प्यायला एक हंडाभर पाणीसुद्धा भेटत नाही. तर मग हे मतदारसंघामध्ये जे तीन तीन टर्मपासून आमदार निवडून येतात त्यांनी काय केलं मग जनतेसाठी? पाण्याला पाण्याचे हंडाभर पाण्यासाठी इकडे तिकडे फिरावं लागतं. मग ही प्रथम गोष्ट पाण्याची होती, त्यांनी तीन टर्ममध्ये के केलं पाहिजे असं. अशी
काही तक्रार केली होती का तुम्ही?
वारंवार आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही तक्रारी तक्रारी असतातच वार्डामध्ये, याच्यामध्ये त्यांच्याकडे पण जाऊन लोक बोलतात की आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे, हे आम्हाला पाणी भेटत नाही. उन्हाळ्यामध्ये तर अक्षरशः लोकांनी विकत पिण्याचं पाणी विकत घेतलंय. ती दोन ते तीन महिन्यापर्यंत जार विकत घेऊन पाणी पिलंय.
पा पाच वर्ष झालेले आहे. उद्धव ठाकरे आणि eknath shinde दोघांची सरकार होती, कोणती सरकार आवडली?
आम्हाला तर उद्धव ठाकरे सरकार आवडलेली आहे, कारण त्या सरकारमध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय न्याय भेटतो, त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
काही लोकांनी आरोप पण केला होता उद्धव ठाकरेवर ते की ते बसून राहिले घरामध्ये.
हे आता बोलणारे काही बोलतील, पण सगळ्यात जास्त काम करणारे कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरेच होते, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
सध्या आपल्यासोबत काही महिला पण आहे. मला सांगा ताई, अ, आता मुख्यमंत्र्यांनी नवीन हे स्कीम आणलेली आहे लाडकी बहीण, कशी बघतात?
अ, माझ्या म्हणण्यानुसार तर मला तरी असं वाटतं की लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आता सध्याची गरज फीसचं आहे. मुलांचा मुलींच्या शिक्षणाच्या फीसचा जर का प्रश्न जर का सुटत असेल ना, तर लाडकी बहीणपेक्षा लाडक्या भाचा भाची ही स्कीम राबवावी अशी माझी इच्छा आहे.
अ, तुम्हाला काय वाटते, ओबीसी आणि महाराष्ट्र ओबीसी आणि मराठाचा जे आरक्षणचा मुद्दा आहे ते तापलेला आहे, त्याचा परिणाम काही होणार का विधानसभा निवडणूकमध्ये?
अ, याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये तर यावरती या कास्टिझमचा परिणाम झालेलाच आहे आणि याच्यानंतरही होणारच आहे. पण मला तरी असं वाटतं की हे अ, सरकारनेच पेटवून दिलेलं एक भांडण आहे आणि याच्यामध्ये लोक गुंतलेले राहतील आणि त्यांना जे करायचं ते त्यांचं साध्य करून घेतील.
आणि आरक्षण मिळालं पाहिजे का?
अ, आरक्षण हे बघा, ओपन किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटू नये अशी कुणाचीच इच्छा नाही आहे. त्यांना आरक्षण मिळावं त्यांच्या परीने, ओबीसीचं आरक्षण राहावं त्यांच्या परीने, बस एवढीच इच्छा आहे.
आणि हिंद हिंदुत्वाचे जे मुद्दा आहे ते दिसणार तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
आता प्रत्येकजणच हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी करत असतात, पण त्यासाठी काही विशेष मला नाही असं वाटत काही होईल म्हणून.
लोकांचं म्हणणं आहे की मुफ्त गॅस आणि राशन ते पण पाहिजे.
आता वास्तवात पन्नास रुपयाचं राशन मुफ्त देऊन किंवा फ्रीमध्ये देऊन बाकीच्या गोष्टींचे खूप भाव वाढलेले आहेत, त्याच्यामुळं त्या राशनच्या याच्यावरती काहीही होत नाही. पन्नास रुपयाच्या राशनसाठी बाकीचा गॅसचे भाव वगैरे वाढवलेले जे कमी केले ना, तर त्याबद्दल काहीतरी वाटेल जनतेला.
ताई, मला सांगा, इथे पश्चिम मतदारसंघामध्ये कोण कोण उभे राहणार आणि तुम्ही वोट कोणाला करा?
आता राजू शिंदे अ, नवीन जे उमेदवार आहेत ते उभं राहणार आहेत. तसेच अ, बाळासाहेब गायकवाड.
मागच्या वर्ष मागच्या वेळी पण ते उभे होते ना राजू शिंदे?
हो, होते ना उभे. काही थोड्याफार मतांनी ते पडले, तर त्या बरेच तरी चांगल्यापैकी त्यांनी मते घेतलेली आहे आणि एक नवीन चेहरा आता पाहिजे लोकांना पण.
संजय शिरसाटने काही केलं नाही का?
नाही, तसं म्हणता नाही येणार. त्यांनी त्यांच्या कालावधीत जे होतं तेवढं त्यांनी केलंय. ड्रेनेज लाईन वगैरे केलेले आहे, रस्त्यांचे कामं केले. पण आम्हाला जो वारंवार त्रास होणारा जो प्रश्न आहे पाण्याचा, तो पाण्याचा प्रश्न अजिबात तो मार्गी लागलेला नाहीये. आम्ही आमची जी र- नळाची जी लाईन आहे गल्लीतली, तर ती अक्षरशः पंचवीस वर्षापूर्वीची जुनी लाईन आहे. तर मी स्वतः वैयक्तिक अर्जही दिलेले आहेत की ती लाईन आम्हाला बदलून द्या फक्त.
सध्या जे पैठणवरून संभाजीनगरला ये लाईन येणार आहे त्याचं काम पण सुरू आहे आणि या लोकांचं म्हणणं आहे की हे जास्तीत जास्त पूर्ण होणार.
नाही, ती लाईन होईल आहे. आम्ही पा पाच वर्षापासून मी ऐकतीये ते होत आहे म्हणून. आता ते कधी अंमलात होईल आणि कधी आमच्यापर्यंत पाणी येईल, आम्ही त्याची वाट बघू नये.
तर मुख्य मुद्दे कोणकोणते आहेत?
नाही, आम्ही जास्त मुख्य मुद्दे नाही. आता जे पण उमेदवार राहतील, धडाडीचे कार्यकर्ता जे पण राहतील, तसं तर उद्धव ठाकरे गट हा सगळ्यात म्हणजे अं, एकनिष्ठ पक्ष आहे आणि पहिल्यापासनं त्यांचं जे काम आहे, त्यांच्या कामाची लिस्ट देण्या इतकी तर मी मोठी नाही आहे. क त्यांचं जे शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे किंवा कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे कामगिरी केलेली आहे ती सगळ्या जनतेला माहिती आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत माहिती आहे.
हे पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरेची पण सरकार आली होती आणि सध्या एकनाथ शिंदेची आहे, कोणती सरकार आवडली?
एकनाथ शिंदेचे.
कशा काय बरं?
म्हणजे त्यांनी आता नवीन नवीन योजना काढल्यात, अशा उद्धव ठाकरेंनी काढल्या नाहीत ना. आणि त्यांनी आता हे जरांगे साहेबांनी काढलं आरक्षणचं, पण ज्यांना पाच एकर शेती आहे त्यांना आरक्षण आहे, त्या पाच एकरपेक्षा कमी. आणि ज्यांना काही शेती नाही त्यांच्यासाठी काय आहे? त्यांच्यासाठी पण काहीतरी पाहिजे ना. म्हणजे पाच एकर जास्त आहे की ज्यांना काहीच नाही त्यांना जास्त आहे, त्यांच्यासाठी काहीतरी योजना पाहिजे ना.
लाडकी बहीण योजना पण आणलेली आहे यांनी, तर काय म्हणतो?
हो, चांगली आहे ना ती योजना.
परंतु महंगाई पण खूप वाढलेली आहे ना.
महंगाई ते सगळ्यांच्याच याच्यामध्ये असते, ती कोणाच्या याच्यामध्ये कमी होतच नाही. ते दाखवतात एक ठिकाणी कमी करतात, चार ठिकाणी वाढवतात. आणि मुलांच्या शिक्षणासाठी फीस वगैरे कमी केली, पण कॉलेजमध्ये काही तसं नाही आहे. कॉलेजमध्ये अर्ज सगळे रिजेक्ट होत आहेत.
विधानसभा मतदान करताना तुम्ही काय काय अं, मुद्दे राहील तुमचे?
आता मुद्दे तर काही नाही, पाण्याची योजना अत्यावश्यक आहे शहरामध्ये आणि हे अतिक्रमण वगैरे आहे, रस्ते मोठे व्हायला पाहिजे आणि पाण्याची योजना महत्त्वाची आहे. आणि हे जे अतिक्रमण आहे त्यामुळे रस्ते छोटे झाले, ट्रॉफिकला प्रॉब्लेम येतो.
अजून आपल्यासोबत काही पुरुष मंडळी पण आहे. मला सांगा, जेव्हा तुम्ही वोट करणार विधानसभामध्ये तर काय काय मुद्दे राहील?
अ, हेच अ, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, अ, नेते अवेलेबल राहिले पाहिजे, not reachable नसायला पाहिजे. अ,
सध्या जे आमदार आहे त्यांचं काय, त्याचं काय काम केलं का त्यांनी?
काम केलं नाही असं न- त- जितके तितके कामं तर सर्वच आमदार करतात, पण अ, विशेष असा विकास जो पश्चिमचा व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही.
पश्चिमचा विकास झालेला नाही आहे असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं?
नाही, त्या मानाने आत्ता जे महायुतीचे आमदार आहेत त्या पश्चिममध्ये sanjay shirsat यांचं काम चांगलं आहे. आणि मूळ मुद्दा जो आपल्या संभाजीनगरला शहराला मोठा प्रश्न आहे तो आहे पाण्याचा. आणि पाण्याचा प्रश्न सोडवत असताना आपल्याला माहीत आहे का सतराशे ऐंशी कोटी रुपये महायुतीच्या शासनाने दिले होते देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आणि त्या पाण्याचं नंतर परत एक हजार कोटीची योजना वाढली आणि केंद्र सरकारने एक हजार कोटी ते पाणी प्रश्नासाठी दिले. आणि त्या पाण्याचं समांतर जलवाहिनीचं काम एकदम अतिशय जोरात चालू आहे. मध्यंतरी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवतजी कराड साहेब यांनी आपल्या शहरामधून महिलांना ती योजना दाखवण्यासाठी नेलं आणि लवकरात लवकर ती योजना पूर्ण होईल. पुढच्या वर्षी मला वाटते चोवीस तास पाणी मिळेल असं एक मला वाटतंय.
त्यांचं म्हणणं आहे की काही कोटी रुपये दिलेले आहे विकास कामासाठी.
अच्छा, हो दिले असतील, पण त्याला फारच विलंब होतोय, नागरिकांचा अंत होतोय आता आणि हाल अपेष्टा बऱ्याच सहन कराव्या लागतात.
हाल बुरे होतात.
नाही नाही निश्चित याच्यावर पुढच्या वर्षी पडदा पडन. आता नवनिर्वाचित खासदार सुद्धा महायुतीचे संदीपानजी भुमरे साहेब यांनी सुद्धा त्या इलेक्शनमध्ये आश्वासन शब्द दिलेला आहे का पुढच्या वर्षी चोवीस तास पाणी दिलं जाईल आणि ते निश्चितच खरं होईल.
आता पावसाळा.
परंतु काही लोकांचं हे म्हणणं आहे की जे सरकार आहे फक्त आश्वासन देत आहे. मराठा आंदोलन अं, करता जे आहे मनोज जरांगे, त्यांचं पण मत आहे की हे सरकार जे आहे फक्त आश्वासन देत आहे.
हो, नक्कीच मी मनोज जरांगे पाटलांचं समर्थन करतो. अ, हे
काय तुम्हाला काय वाटतं की आश्वासन देतात?
हो, हे आश्वासन देतात अ, आरक्षण देतील म्हणून, पण तसं काही वाटत नाही त्यांच्या हालचाली. त्यांचा जो अल्टिमेटम आहे दरवेळेस संपतच राहतो.
काय तुमचं काय बोलणं आहे?
नाही, मराठा आरक्षण जो मुद्दा जरांगे पाटलांनी घेतला तो योग्य आहे आणि त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय eknath shinde साहेब सुद्धा त्यांना भरपूर काही असं सहकार्य करतात. पण ज्या काही अडी अडी अडचणी प्रत्येक वेळेस प्रश्न उपप्रश्न निर्माण होतात त्याच्यामुळे त्याला विलंब होत चाललेला आहे आणि ते निश्चित करतील असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय की मराठाला आरक्षण दिलं पाहिजे का नाही?
नाही, मराठ्याला तर आरक्षण दिलं पाहिजे, पण त्याबरोबर शासनाच्या पुढं सुद्धा हा गंभीर प्रश्न आहे का ते त्या मार्गातून कुठलाही समाज बी दुरावला नाही पाहिजे, अशा माध्यमातून ते निश्चित त्याच्यावर तोडगा काढतील.
पूजा खेडकरचा जे मामला आहे ते ओबीसीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते फेक दिलेले आहे असं काही म्हणणं आहे, तर असे असे लोकांना आरक्षण दिलं पाहिजे का?
नाही नाही आता पूजा खेडकर हा विषय वेगळा आहे आणि ओबीसी समाज हा विषय वेगळा आहे, कारण त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. कारण त्यांनी आत्तापर्यंत जे त्यांच्या वडिलाच्या याच्या त्याच्या माध्यमातून ती हे कमावलेलं आहे आणि ते आत्ता बाहेर निघले, त्याच्यावर सरकार योग्य ती कारवाई करणारच.
मला सांगा, ओबीसी आणि मराठा आरक्षणचा जे मुद्दा आहे त्याच्यावर काही होणार का विधानसभा चुनावमध्ये?
नाही, त्याच्यात विधानसभेत तो प्रश्न निर्माण होईल, त्याच्या अगोदर सत्कार सकारात्मक राहील आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल.
हिंदुत्वाच्या कसं हिंदुत्वाचा जे मुद्दा आहे कसं वाटतं तुम्हाला?
हिंदुत्वाचा मुद्दा निश्चितच हिंदुत्व सांभाळलं पाहिजे, पण त्यासोबत विकास पण झाला पाहिजे साहेब.
सध्या आपल्यासोबत काही तरुण पण आहे. मला सांगा, बेरोजगारीचा मुद्दा जे आहे ते खूप गाजलेला आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्यात जो युवा वर्ग आहे हा खूप बेरोजगार झालेला आहे आणि ह्या ज्या तिघाडी सरकारमुळे जे आपल्या राज्यात येणारे जे प्रोजेक्ट होते ह्या तिघाडी सरकारने इतर दुसऱ्या राज्यात पाठवलेले आणि येणाऱ्या म्हणजे आपल्या राज्यात युवकांचा भरपूर रोजगाराचा प्रश्न हा राहिलेला आहे. आणि
तुम्ही बीजेपीचे समर्थक आहे, त्यांचं म्हणणं आहे की जे सरकार आहे त्यांनी जे मराठवाड्याचे जे प्रोजेक्ट होते ते दुसरीकडे गेले.
असं काय नाही, त्याच्या बदल्यात सुद्धा भरपूर प्रोजेक्ट आपल्याकडे आलेले आहे महाराष्ट्रामध्ये, त्यावर कोणी काही बोलत नाही. जे प्रोजेक्ट आले त्याच्यावर पण बोललं पाहिजे, सकारात्मकता बोलण्यामध्ये असली पाहिजे. कारण महायुतीच्या सरकारमध्ये अडीच वर्षात भरपूर खूप चांगले चांगले मोठमोठे निर्णय महा महायुतीने घेतलेले आहेत. eknath shinde साहेब असतील, दे देवे
कोणकोणते कोणकोणते जे निर्णय आहे ते घेतलेले आहेत?
आता हे जो परवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे जे फॉर्म भरणं चालू आहे आणि ते अतिशय ते फायद्याचं महिलांसाठी होणार आहे. आणि कालच अजित पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की ऑगस्ट महिन्याच्या याच्या पेमेंटमध्ये त्यांचं पेमेंट बँकेत जमा होईल.
अं, तरुणासाठी काय केलेलं आहे? ते म्हणतात की जे आपल्याकडे प्रोजेक्ट आले होते ते शिफ्ट केलेले आहे.
नाही नाही काही अपवाद असेल पण भरपूर असे प्रोजेक्ट आलेले आहे. आणि आता आपल्या एम I D C असतील त्या सुद्धा प्रगतीपथावर आहे. तरुणांना काम देण्याचा प्रयत्न चालू असतो सरकारचा.
प्रयत्न सुरू आहे दिसतात का तुम्हाला?
काहीच प्रयत्न सुरू नाही आहे. दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षेत हे घोटाळे करून हे तिघाडी सरकारचेच लोक आहे ना ज्यांनी घोटाळे केले ते, आणि कोणता प्रोजेक्ट आणला या तिघाडी सरकारने महाराष्ट्र राज्यात सांगावं.
नाही नाही भरपूर, आता मला नाव नाही सांगता येणार, पण काही प्रोजेक्ट आलेले आहेत, पुण्यात असतील, मुंबईत असतील. मी तर ते विचार करतो संभाजीनगरचे जे नेते त्यांनी संभाजीनगरसाठी जसं पुण्यामध्ये I T park वगैरे आहे, तसं ते संभाजीनगरसुद्धा त्यामध्ये अग्रेसर राहिलं पाहिजे, अशी माझी एक इच्छा आहे.
आज आपण ज्या मतदारसंघात उभा आहे, पश्चिम विधानसभा मतदारसंघ एकशे आठ, या मतदारसंघात पंधरा वर्षापासून आमदार आहेत. या मतदारसंघात वाळूज औद्योगिक वसाहत म्हणून मोठी एम I D C आहे. तर पंधरा वर्षात कोणता युवांसाठी किंवा तरुणांसाठी ह्या इथं स्थानिक आमदारांनी प्रोजेक्ट आणला किंवा काय केलं? खूप मोठे मोठे उद्योग समूह आहे, जसे की बजाज उद्योग समूह आहे, दूध उद्योग समूह आहे. इथले व्हिडिओकॉन कंपनी नामांकित ही इथून बंद पडून दुसऱ्या राज्यात गेली. याला कोण अपवाद आहे? युवासाठी काय केलं स्थानिक आमदारांनी?
असं जर पाहिलं तर आत्तापर्यंत जे संभाजीनगरमध्ये औद्योगिक वसाहती आहे, कंपन्या आहेत, ते आत्तापर्यंत सुरळीत चालू आहेत. त्यासाठी लोकप्रतिनिधी जर तिथं त्रास दिला असता तर ते औद्योगिक क्षेत्र बाहेर गेलं असतं, पण असं काही झालं नाही. अपवाद फक्त व्हिडिओकॉनचा आहे. तर व्हिडिओकॉन कंपनीचं प्रत्येक ठिकाणी जेवढ्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या तिथं ती बंद पडलेली, परंतु चालू जे कंपन्या आहेत, बजाज ऑटो असेल आणि त्या बजाज ऑटोवर सुद्धा जवळपास चाळीस फॅक्टरी चालतात आणि त्यासाठी आपले सगळे जे राजकीय नेते मंडळी सतत प्रयत्नशील असतात का ते चालू राहावं म्हणून.
तुमचं काय मत आहे त्यांनी जे म्हटलेलं आहे?
त्यांनी जे म्हटलं इथं जो औद्योगिक वसाहत चालू आहे की जर समजा आमदार साहेबांनी त्रास नसता दिला त्यामुळे, तसं काही नाही आहे. तो प्रश्न सोडा तुम्ही, त्रास देणे किंवा हा प्रश्नच नाही आहे. युवांसाठी कोणता एक नवीन प्रोजेक्ट आला तिथं आपल्या मतदारसंघातले कोणते मुलं आहे, शहरातले कोणते मुलं आहे, अक्षरशः बेरोजगारीमुळं काही दिवसांअगोदर दुसऱ्या राज्यातून आपल्या राज्यात युवा येत होते. आज अशी वेळ झालेली की आपल्या राज्यातल्या युवांना दुसऱ्या राज्यात भाग पडतंय जायला. मोठे मोठे प्रोजेक्ट्स हे गुजरातला चालले, एम पीला चालले. महाराष्ट्रातील तरुणाईसाठी काय ठेवलं या सरकारने? काय आता आणली लाडकी बहीण योजना, ठीक आहे, बहिणींचं तर काही नाही, पण युवांनी काय करायचंय हा पण एक प्रश्न आहे ना.
होते छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाचे लोक आणि त्यांचं म्हणणं आहे की जे रो यूथ आहे त्याला रोजगार नाही. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.